<clears throat> महाराष्ट्रातील राजकारणामध्ये सक्रिय असणाऱ्या राजकीय पक्ष, ज्या की भाजप, काॅंग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी दोन्ही गट किंवा इतर सर्व पक्षांच्या अध्यक्षांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना नमस्कार. हा सबुरीचा सल्ला आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी सल्ला आहे. आपण सर्व राजकारण करता, राजकारणामध्ये नको त्या गोष्टी तन मन धनाने काम करतात, परंतु सैनिक समाज पार्टीचं तुम्हा सर्वांना आव्हान आहे की तुमच्या राजकारणाचा योग्य मार्ग आहे, तरी पण त्याच्यामध्ये there are many rooms to improve. म्हणून सैनिक समाज पार्टी महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्हाला आव्हान करत आहे की महाराष्ट्रातील जनतेला छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होण्याची अपेक्षा आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेबरोबर यावं, कारण सैनिक समाज पार्टी ही महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी उदयाला आलेली पार्टी आहे, आम समाजाची पार्टी आहे. आणि आम समाजाची पार्टी ही महाराष्ट्राचे 10 उद्देश पुढे घेऊन आलेली आहे. जनतेच्या हितासाठी, जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या आरोग्यासाठी, जनतेच्या शिक्षणासाठी आणि जनतेमध्ये कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहण्यासाठी आणि विशेष म्हणजे दारू उत्पादन बंदी कायदा आणण्यासाठी ही आम समाजाच्या हिताची विचारधारा सैनिक समाज पार्टी घेऊन आलेली आहे. म्हणून तुम्ही जरी वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या विचारधारेत काम करत असाल तरी महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही स्वतःचा इगो बाजूला ठेवा, पक्षाचा इगो बाजूला ठेवा, स्वार्थ बाजूला ठेवा, लढाई बाजूला ठेवा आणि फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्रातील तरुणांना जगातील सर्वोच्च करिअर बनवण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेच्या मताचा आधार ठेवा आणि सैनिक समाज पार्टी बरोबर यावे. सैनिक समाज पार्टीचे राज्य महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी तुम्ही स्वतः मदत करावी असे तुम्हाला आवाहन करण्यात येत आहे. जय हिंद, भारत माता की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.